हॅलो फ्रेंड्स सर्वांना जय जयभीर आहे मी प्रियंका संतोष खरात माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे मी माझी आत्मकथा या पुस्तकातून बाबासाहेबावर जे आधारित पुस्तक आहे त्यामधील आजचा चौथा भाग आहे मी खूपच लाडवलेला होतो त्या गोष्टी जणू काही आज घडल्यासारख्या वाटतात स्वतःची पुस्तके असावीत म्हणजे फक्त स्वतःच्या मालकीची एवढीच एवढीच त्यावेळी माझी महत्त्वाकांक्षा होती माझ्या या महत्त्वाकांक्षामधूनच हल्लीचे माझे ग्रंथालय ग्रंथसंग्रहालय निर्माण झाले त्यावेळीसुद्धा नवीन नवीन पुस्तके आणून देण्यासाठी मी माझ्या वडिलांजवळ हट्ट धरे मी एखादे पुस्तक मागितले की ते संध्याकाळपर्यंत माझ्या वडिलांनी कोठून तरी आणून दिले नाही असे कधीच झाले नाही आमची आर्थिक परिस्थिती स्थिती खूपच खा हालाकीची होती ही गोष्ट आत्ताच तुम्हाला सांगितली पण त्यावेळी मला त्या गोष्टीची फारशी जाणीव होती माझ्या वडिलांचे अंतकरण यात शंकाच नाही माझ्याकडून एखाद्या पुस्तकाची मागणी आली की खिशात पैसे असोत या नसूत बहुतेक खिशात पैसे नसायचे आपले नेहमीचे मंगा से मारून माझ्या वडिलांची स्वारी थेट बाहेर पडायची त्यावेळी माझ्या दोघेही बहिणी वडील बहिणी येथेच मुंबईत असायच्या त्यांची त्यावेळेस लग्न झालेली होती माझे वडील जे घेऊन जे घरून निघायचे ते थेट माझ्या पुस्तकांसाठी माझ्या धाकट्या बहिणीकडे जायचे व तिच्यापाशी जे काही तीन चार रुपये माझ्या पुस्तकासाठी हवे असतील ते मागायचे तिच्यापशी तरी कुठून असणार तीन चार रुपये बिचारी कळवळल्याने माझ्यापशी एवढे पैसे नाहीत असे म्हणायचे पण लगेच माझे वडील पुन्हा आपले मुंडाचे फाकोटीस मारून माझ्या थोरल्या बहिणीकडे जायचे तिच्यापाशी सुट्टे रुपये नसले म्हणजे ते तिच्याकडून एखादा दागिना मागून घे अर्थात <coughs> हे सारे दागिने माझ्या बहिणींना लग्न दिलेले होते तरी पण त्यांची नेकी पहा केवढी होती तो दागिना घेऊन ते एका ठराविक मारवाड्याकडे जात त्यांच्याकडे महिन्याभर बर... महिन्यासाठी तो दागिना गहाण ठेवलीत आणि महिना संपला की पेन्शन हाती पडल्याबरोबर वडील पुन्हा त्या मारवाड्याच्या घरी जात आणि तो दागिना गहाण ठेवलेला दागिना सोडून म्हणून बहिणीला पोहोचवता करीत त्यामुळे माझ्या बहिणीसुद्धा वडिलांनी दागिना मागितला तर कधीही नाही म्हणत नसत याला आणखी एक कारण होते माझी आई माझ्या अगदी लहानपणीच वारलेली असल्यामुळे मला माझ्या आत्याने वाढवले होते ही आमची आत्या माझ्या वडिलांची मोठी बहीण असल्याने तिचा घरात मोठा रुबाब व दरारा असे माझे वडीलसुद्धा तिला खूप मान देत असत त्यामुळे व मी आत्याचा लाडका म्हणून घरात मला बोलून बोलण्याची कोणाचीही छाती नव्हती याचा परिणाम असा झाला की मात्र यामुळेच मी खूपच लाडवलो माझ्या सुखासाठी माझे वडील किती दगदग सहन करीत व नाना तऱ्याच्या आडी अडचणींना तोंड देत देत याची मला त्यावेळी मुळीच जाणीव होती मी शेंडीला चपचपीत तेल झोपडून व नवीन आणलेल्या पुस्तकांची उशी करून खुशाल झोपली जायचो या पुस्तकांची त्यावेळी काय दुर्लक्ष होत असेल याची तुम्ही कल्पना केली केलेली बरी लहान वयापासून मला वाचनाचा विलक्षण नाही लागला तो इतका की अमुक पुस्तकात आमच्या ठिकाणी एखादी महत्त्वाची बाब आहे ही गोष्ट कुठेही टाचण वगैरे लिहिली नसतानाही मी ताबडतोब आठवू शकतो ही माझ्या सवयीमुळेच मी माझी स्मरणशक्ती अतिशय तल्लक झालेली आहे मित्रांनो माझी आत्मकथा या पुस्तकातून जे आधारित आहे चौथा भाग मी खूपच लाडवलेला होतो हा ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर लाई करा सबस्क्राईब करा आपण असेच नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात तोपर्यंत थँक्यू